Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Mumbai उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून सलग दोनदा निवडून आलेले खासदार gajanan kirtikar हे यंदाच्या निवडणुकीत जरी निवडणुकीच्या रिंगणात उतरत नसले तरी या जागेवरून शिवसेनेचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आता अधिकृतरित्या रविंद्र वायकर यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. विद्यमान खासदार असलेले gajanan kirtikar यांनी ग्वाही दिलेली आहे की महायुतीचा ते प्रचार करणार आहेत. त्यासाठीच आम्ही त्यांची प्रतिक्रिया घ्यायला आलेलो आहोत. अ, नमस्कार अ, कीर्तीकर साहेब, ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या निवडणुकीतनं माघार घेतली, पण तुम्ही हेही म्हणताय की महायुतीचा प्रचार करणार, समोर अमोल कीर्तीकर तुमचे पुत्र आहेत, एक प्रकारे वाटत नाही हे खूप मोठं चॅलेंज आहे, एक धर्मसंकट आहे?
याला मी धर्मसंकट म्हणत नाही, याला मी राजधर्म पाळणं असं म्हणतो. कारण मी उद्धवजींच्या शिवसेनेत एकनाथ शिंदेकडे गेलो. शिवसेना आमची जी मनात कोरलेली होती ती ते पुढे नेत आहेत, त्यामुळे त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. आणि आता मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रातून माझा मुलगा उबाठामधून निवडणूक लढत असल्यामुळे आणि त्याच्या विरोधात मी लढणं म्हणजे समाज माध्यमामध्ये एक चुकीचा संदेश जाईल म्हणून मी निवडणुकीतून माघार घेतली. त्यावेळेला मी असंही सांगितलं, आज देखील आपल्यामार्फत सांगतो की माझा जो राजधर्म आहे की बाबा माझ्या पक्षाने दिलेला उमेदवार त्याचा प्रचार मला करावा लागेल, मी करणार, अमोल समोर असला तरी. आता रविंद्र वायकर यांची उमेदवारी जाहीर केली, त्याचं मी अभिनंदन करतो. विद्यमान आमदार आहेत, मागील दोन टर्म आमदार आहेत, माजी मंत्री आहे, मुंबई महानगरपालिकेचा कारभार स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून त्यांनी सांभाळलेला आहे. म्हणजे एक अनुभव संपन्नता ज्याला लागते खासदाराला ती त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जी काही कामं केलेली आहेत विकासाची, ती सुद्धा उल्लेखनीय आहेत. असा हा एक चांगला उमेदवार एकनाथ शिंदेने आम्हाला जो दिला आहे त्याचा प्रचार करून त्याला निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे, ते मी पार पाडीन.
परंतु असं वाटत नाही का की अनेक अडथळ्यांच्या शर्यती पार कराव्या लागतील? या ठिकाणी काँग्रेसमधून सोडचिठ्ठी देऊन तुमच्याच पक्षात प्रवेश करू पाहणारे संजय निरुपम हे सुद्धा आग्रही आहेत. दुसरीकडे भाजपचे सुद्धा स्थानिक नेते म्हणतायत की या जागेवरती जर शिवसेनेला उमेदवार सापडत नसेल तर ही जागा त्यांनी भाजपला देऊ केली पाहिजे होती, त्यांचाही दावा होता. त्यामुळे पूर्णपणे ताकदीनिशी सगळेजण आता ह्या नवीन उमेदवाराच्या मागे उभे राहतील अशी खात्री वाटते का?
आता भाजपचं तर कर्तव्यच आहे ना, त्यांना चारशे पार करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या इकडच्या स्थानिक जे भाजपचे आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना चॉईस नाही. त्यांना युतीमध्ये शिवसेनेचा रविंद्र वायकर याला जी उमेदवारी दिली आहे त्याच्यासाठी त्याला त्यांना प्रचार करावा लागेल.
काही भाजपचे नेते दबक्या आवाजात असंही म्हणतायत की एकीकडे अमोल कीर्तीकर यांच्यावरती जे आरोप लावण्यात आलेले आहेत, कोविडच्या काळात खिचडीचं जे प्रकरण समोर आलेलं आहे, तर दुसरीकडे रविंद्र वायकर यांच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीचे आरोप आहेत, त्यांनाही ईडीचं समन्स गेलेलं, त्यांचीही चौकशी झाली. तर विरोधी पक्षात असलेल्या उमेदवारावरती जर आरोप करतोय तर आम्ही आता आमच्याच पक्षातून ज्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, महायुतीतून उमेदवारी देण्यात, जनतेकडे कुठल्या तोंडाने आम्ही त्या ठिकाणी मतं मागायला जायची?
तर अमोलचा खिचडी स्कॅम जे सांगितलं जातं ते एकदम चुकीचं आहे. तो खिचडी जम्बो हॉस्पिटलला पुरवठा करणं, पुरवठा करणारी जी कंपनी आहे ती संजय माशेलकरची, जो शिवसेनेचा सचिव आहे आता, त्या संजीव माशेलकर बरोबर सूरज चव्हाण आणि अमोल हे सप्लाय चेनमध्ये खिचडी जम्बो हॉस्पिटलला पुरवठा करण्यासाठी जी सप्लाय चेन लागते त्याच्यामध्ये काम करणारे होते. एक एक सामाजिक काम म्हणून ते करत होते. ते ज्या वेळेला जम्बोची कल्पना येण्या अगोदर आम जनतेला जी खिचडी द्यावी लागत होती ती खिचडी एक सामाजिक भावनेतून ते वितरित करत होते. आणि ज्यावेळेला जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली तेव्हा पुष्कळ व्हेंडर लागले, मेडिकल स्टाफ लागला, डॉक्टर लागले, नर्स लागले, मेडिकल इक्विपमेंट, कॉट, त्याप्रमाणे खिचडीची गरज लागली. आणि ते टेंडर भरलं संजय माशेलकरनी. त्या कंपनीचा अमोल काय सूरज काय भागीदार नाही का मालक नाही. त्यांनी सप्लाय चेनमध्ये काम केलं एक सामाजिक भावनेतून. त्या कंपनीला कालांतराने मुनाफा झाला, प्रॉफिट झाला, त्याचं मानधन ह्या दोघांना दिलं गेलं चेकने. त्या दोघांनी ते इन्कम टॅक्सवरती लोड पण देखील केलं. पण देशामध्ये व्हेंडर लोक जे व्यवसाय करतात तो एक तो व्यवसाय होता, तो काय स्कॅम नव्हता. हा व्यवसाय केला त्यांनी. व्यवसाय होत नाही का देशात कुठे? आता हा व्हेंडर खिचडीचा आहे, सप्लायचा, बाकी पण व्हेंडर होते, त्यांनी पण बिझनेस केला, त्यांना सुद्धा प्रॉफिट झालं, प्रॉफिट त्यांनी वितरित करून घेतलं. तेव्हा हा काय स्कॅम नाही, मनी लॉन्ड्रिंग म्हणतात ती नाही. आणि ह्याची पूर्ण इन्क्वायरी झाली, कागदपत्र तपासले गेले, पूर्ण झालं. आता बॉल ईडीच्या कोर्टात आहे, त्यांनी ठरवायचं चार्जशीट लावायची का, कोर्टात जायचं का वगैरे.
बरोबर.
तेव्हा हा काही घोटाळा बिटाळा नाही आहे.
पण भाजपचेच नेते किरीट सोमय्यासारखे जी मंडळी आहेत ते सातत्यानं आरोप करतात, सातत्यानं सांगतात की एक प्रकारे खूप मोठा घोटाळा यामध्ये झालेला आहे. आज महायुतीमध्ये ते आहेत, तुमच्या सोबत आहेत, सहयोगी आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
किरीट सोमय्या ह्यांचा हा धंदाच आहे. त्याला स्वतःला त्या मुलुंडमधून त्यांचा एक वामनराव परब म्हणून आमदार अत्यंत लोकांशी जुळलेला, सायकलवरून प्रचार करायचा, सायकलवरून लोकांना भेटायला जाणारा असा एक आर एस एसच्या वृत्तीचा वामनराव परब, त्याचं तिकीट कापलं आणि हा किरीट सोमय्या डोक्यावरती बसला. आमदारकी म्हणून तिथेही यशस्वी झाला नाही. खासदार म्हणून त्यावेळेला असंच स्कॅन्डल काढणं, हे करणं, हे धंदे त्याचे. आणि आता घोटाळा घोटाळा म्हणून एकेकांचं नाव घेता काहीतरी कागदपत्र आणतो, खोटं नाटं अनाउन्समेंट करतो आणि ईडीला ॲक्शन घ्यायला लावतो. आता ईडीचं भाजप जे काय करते ना ते लोकांना आता कंटाळा आलेला आहे, लोक भडकलेली आहेत, हे त्यांना कळत नाही. ईडीचं प्रेशर आणून एखाद्याला नमवायचं, आपल्याकडे आणायचं, हे प्रकार बीजेपी जर करत राहिली तर त्यांना भविष्यामध्ये त्रासदायक होणार आहे.
पण वायकरांबाबतही असंच काहीसं झालेलं दिसतंय. त्यांच्यावरही दबाव होता, चौकशी सुरू होती, आज पक्षात आले, उमेदवारी जाहीर झाली. असं म्हटलं जातं की त्यांची इच्छा नव्हती लोकसभा लढण्याची.
नाही, त्यांच्यावरती जे आरोप आहेत त्याचे कागदपत्रे त्यांनी सांगितली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेला, इथून क्लिअर शीट मिळाली, ईओडब्ल्यूचं ईडीचं जे आहे ते सुद्धा सी समरी झाली, हे सगळं झालं ना.
म्हणजे नव्हतंच त्यांच्यावरती आणि आता त्यांच्यावरती ते दाखवलं गेलेलं आहे.
मग विरोधक हेच म्हणतायत की आरोप केले जातात, चौकशी होते आणि नंतर क्लीन चिट मिळते भाजपमध्ये किंवा महायुतीत गेल्यानंतर. एक प्रकारे वॉशिंग मशीनमध्ये काय धुतले जातात की काय असा प्रश्न ते करतायत.
असं मी नाही म्हणणार, कळले की नाही, पण हे हा प्रकार चुकीचा आहे, देशामध्ये चाललाय तो. हा मारक आहे भाजपला. भाजपचं बाकी सगळं व्यवस्थित चालू आहे पूर्णपणे देशामध्ये. तीनशे सत्तर कलम हटवलं, फाय ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आणतायत, तुमचं नागरिकत्व सुधारणा कायदा आणलाय त्यांनी, राम मंदिर आणलंय, कळले की नाही, ट्रिपल तलाक, ट्वेंटी जीचं अध्यक्षपद देशाला मिळालं. हे सगळं चांगलं चालू आहे. म्हणजे हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी चांगलं काम चालू आहे त्यांचं. त्याच्यामुळे लोक त्यांच्या बाजूने उभे राहणार निवडणुकीत, पुन्हा मोदी पंतप्रधान होणार.
ईडीची आवश्यकता नाही.
हा, त्याच्यामुळे ईडी वगैरे या सगळ्या गोष्टी करू नये भाजपने.
पण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, इतके वर्ष तुम्ही महा युतीमध्ये राहिलेला आहात, तुम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी कधी याबाबत बोललाय, कधी खंत व्यक्त केली?
तर मी एकदा आमचे मुख्य नेते आहेत त्यांच्याकडे बोललो, बाकी माझा काय देवेंद्र फडणवीस किंवा आणखीन वरचे नेते आहेत त्यांच्याकडे बोलण्याचा कधी काय प्रसंग आला नाही. तुमच्या माध्यमातून ते ऐकत असतील तर त्यांनी त्याचा बोध घ्यावा. असं काय करू नये. लोकांमध्ये चीड आहे या गोष्टीची.
आता आरोप तर वायकरांवरती सुद्धा झालेले होते, किरीट सोमय्यांनीच अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. अगदी ठाकरे परिवारांसोबत त्यांचे असलेले आर्थिक संबंध आणि गैरव्यवहार इथपर्यंत त्यांनी आरोप केलेले आहेत. आज ज्या वेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई मुंबईत होते, त्यामध्ये आता उत्तर पश्चिमची जागाही डिक्लेअर झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय परिणाम येतील किंवा कुठेतरी मनात थोडीशी खंत वाटतं की आज हे असे दिवस आलेले आहेत?
खंत तर वाटतेच आहे आपलं. शिवसेना दुभंगलेली आहे, दोन्ही दुभंगलेल्या शिवसेनेचे उमेदवार रिंगणात एकमेकांच्या विरोधात लढतायत, ही खंत देणारी आहे. मी जुना माणूस आहे शिवसेनेचा, फार दुःख होतं ह्या गोष्टीचं.
पण मग ही लढाई लढणार कशी?
लढावी लागणार आता. लढाई जी आहे निवडणुकीची ती आता लढावी लागणारच. लढणार कशी काय?
तुमच्याच पक्षातल्या काही वरिष्ठ नेत्यांनी, अगदी नाव घेतलं तर रामदास कदम यांनी काही संशय व्यक्त केलेले होते की तुम्ही कदाचित अमोल कीर्तीकर उमेदवार असल्यामुळे त्या ठिकाणी पक्षाचं काम करणार नाही किंवा छुप्या पद्धतीने मदत कराल.
आ, हे माझ्या रक्तात नाही आहे, लक्षात ठेवा. माझ्या रक्तात असं नाही आहे. ते त्यांची जशी सोच आहे त्या पद्धतीने ते बोलत असतील. मी असं कधीच केलेलं नाही, कधी पक्षद्रोह केलेला नाही, कधी लबाडी केली नाही, कधी खोटं नाटक केलेलं नाही आहे. माझं कर्तव्य मी पार पाडणार, हे बाकी मी निक्षून सांगतो.
पण तरी तुमची जी लढाई आहे वैयक्तिक, ही फक्त शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात नाही, उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात नाही, तर स्वतःच्या मुलाच्या विरोधात असणार आहे. कठीण आहे खूप.
कठीण आहे आणि असू दे, काय हरकत नाही, मी माझं कर्तव्य पार पाडीन.
काय प्रयत्न असेल विजयी होण्यासाठी, काय काय करावं लागेल तुमच्या उमेदवारासाठी?
निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये जे जे काय करावं लागतं ते सगळं मी रवींद्र वायकरसाठी करेन.
आज विश्वास व्यक्त करता की रवींद्र वायकर यांना विजयी उमेदवार म्हणून पाहाल?
बरोबर आहे, तसंच करावं लागेल ना.
तुम्हाला अडीच लाख मतांची लीड होती मागच्या निवडणुकीत, तितकी लीड मिळवून द्याल तुम्ही?
आता ते परिस्थितीनुसार ठरेल. मी काय असं बांधून नाही घेणार तुमच्याकडून दोन लाख अडीच लाख. माझं कार्य माझं कार्य रवींद्र
वायकरांनी तर विश्वास व्यक्त केलाय.
करू ना, विश्वासाला पात्र ठरीन मी.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, या सगळ्या दरम्यान कधी उद्धव ठाकरेंकडनं फोन, कधी त्यांच्याशी बोलणं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंशी कधी माझं बोलणं नाही शिवसेना सोडल्यापासून. मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
धन्यवाद सर, आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर अत्यंत कठीण अशी या लढाईला gajanan kirtikar हे सामोरे जाणार आहेत, मात्र हे धर्म संकट नसून ते राजधर्म पाळणार याची ग्वाही त्यांनी आज आपल्याशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरा पर्सन किरण सपकाळ सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.